काही लोकांना इतरांना नावं ठेवायची खूप सवय असते. असे काही लोक अनेकांना नावं ठेवतात. एकतर त्यांना समोरच्यांचे किंवा इतरांनी केलेले चांगले काम पाहवत नाही आणि स्वतः देखील ते चांगली कामं करत नाहीत. असे लोक कोणाचाच म्हणून आदर ठेवत नाहीत. त्यांना केवळ समोरच्या व्यक्तीवर तिची निंदा करणं, त्याच्यावर टीका टिप्पणी करणं, त्याच्या कोणत्याही कामाला नावं ठेवणं एवढंच त्यांच्या हाती असतं. अशी लोकं ना स्वतःचा उद्धार करतात ना समोरच्याला चांगलं म्हणून घेतात. परंतु ह्या गोष्टी करण्यानं ते देखील स्वतः त्यांना वाटत असते की आपण क्षणिक ह्याच्यासाठी गोष्टीसाठी सुखी आहोत, परंतु तसं देखील नसतं. ते देखील त्यांच्या त्यांच्या दुःखामध्ये असतात. संत तुकाराम महाराज अशाच लोकांविषयी त्यांच्या अभंगामध्ये सांगतात. संत तुकाराम महाराज म्हणतात, अखंड संत निंदी ऐसी दुर्जनाची बुद्धी, काय म्हणावे तयासी तो केवळ पापरासी. जो स्मरे राम राम तयासी म्हणावे रिकामे, जो तीर्थव्रत करी तयासी म्हणावे भिकारी. तुका म्हणे विंचवाची नांगी तैसा दुर्जन सर्वांगी. थोडक्यात इथं त्यांनी दुर्जन लोकांचे किंवा वाईट लोकांचे, ज्यांच्या अंगामध्ये कसलेच चांगले गुण नसून केवळ अवगुणांनी भरलेला तो देह आहे, अशा लोकांचे त्यांनी इथं कशा प्रकारचे वर्तन असते किंवा वागणूक असते हे दाखवून दिलेलं आहे. संत तुकाराम महाराज काय म्हणतात की अखंड संत निंदी ऐसी दुर्जनाची बुद्धी. हे असे काही लोक असतात की जे अखंडपणे संतांची निंदा करतात, त्यांना अवहेलना करतात, नावं ठेवतात. स्वतःला तर चांगलं काम करणं होत नाही, परंतु संतांनी केलेल्या चांगल्या कार्याला देखील हे लोक नावं ठेवत असतात. मग असे लोकांची बुद्धी म्हणजे काय, हे की दुर्जनांची बुद्धी आहे. त्यांच्या बुद्धीमध्ये, त्यांच्या डोक्यामध्ये चांगल्या गोष्टींचा विचारच येत नाही, म्हणून ते अशा गोष्टीची निंदा करत राहतात. काय म्हणावे तयासी तो केवळ पापरासी. असे लोक केवळ पापरासी असतात. त्यांना काय म्हणावं की आपल्याला सुद्धा समजत नाही, कारण त्यांच्याबद्दल आपण काही बोलावं, त्यांच्याबद्दल आपण काही भाष्य करावं अशी त्यांची अवस्थाच नसते. अशा लोकांना जास्त त्यांच्या तोंडी लागणं किंवा नादी लागणं देखील योग्य नाही, कारण ही लोकं काहीच कोणाचं नसतात कधीच. त्यामुळं त्यांच्याबद्दल आपण जास्त विचार न केलेला बरा. ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं त्यांच्या त्यांच्या गोष्टी करत असतात आणि त्यांच्या त्यांच्या कर्माची फळं ते भोगत असतात. जो स्मरे राम राम तयासी म्हणावे रिकामे. हे लोक असे असतात की समजा एखादा हरिभजन करत असेल, रामभजन करत असेल किंवा नामस्मरण करून रामराम म्हणत असेल, तर अशा लोकांना हे लोक काय म्हणतात की तो रिकामा आहे म्हणतात. त्याला दुसरं कोणतंही काम नसल्यामुळं तो रामराम भजन करत बसलेला आहे. यांच्या मुखातून तर कधी देवाचं नाव येणार नाही, परंतु इतरांना मात्र हे नावं ठेवण्यामध्ये तत्पर असतात. स्वतः स्वतःमध्ये न झाकून पाहता इतरांच्याबद्दल मात्र त्यांना प्रत्येक गोष्टीमध्ये फारच रुची असते की हे लोक कसे आहेत किंवा इतरांविषयी बोलण्यामध्ये त्यांची आवड ही खूपच जास्त असते.
जो तीर्थव्रत करी तयासी म्हणावे भिकारी. असे लोक हे काय असतात की एखादा तीर्थयात्रा करत असेल, एखादे व्रत करत असेल तर त्याला हे लोक सरळ सरळ भिकारी म्हणून टाकतात. पण यांना कळत नाही की नेमके भिकारी कोण आहेत. हे स्वतःच भिकारी असून इतरांना हे भिकारी म्हणतात. हे स्वतः कशामुळे भिकारी? तर ना ह्यांच्या तोंडामध्ये कधी देवाचं नाव असतं, ना ह्यांच्या तोंडामध्ये कधी ईश्वराचं स्मरण असतं, ना हे कधी तीर्थव्रत करतात, व्रत करतात, यात्रा करतात किंवा इतरांशी चांगलं बोलतात. असं कोणताच चांगला गुण या लोकांमध्ये कुठंही शोधून सापडत नाही. म्हणून हे स्वतः भिकारी तर असतात, परंतु यांना सवय असते की इतरांना भिकारी म्हणवतात. तुका म्हणे विंचवाची नांगी तैसा दुर्जन सर्वांगी. संत तुकाराम महाराज या व्यक्तींना विंचवाच्या नांगीप्रमाणे उपमा देतात. संत तुकाराम महाराज या लोकांबद्दल काय सांगतात की हे लोक म्हणजे कसे असतात की जसं विंचवाच्या नांगीमध्ये जहाल विष भरलेलं असतं, तर तसलं यांच्या अंगामध्ये विष असतं. ह्यांच्या सर्वांगामध्येच हे वाईट गुण भरलेले असतात. हे एवढे दुर्जन वाईट असतात, यांच्या संग देखील नको किंवा यांची सोबत देखील नको, अशा प्रकारची ह्यांची वागणूक असते. म्हणून त्याला विंचवांच्या नांगीप्रमाणे उदाहरण देतात. आपल्या देखील अवतीभोवती असे दुर्जन लोक असतात. आपण जर यांच्यापासून वेळीच सावध झालो, यांच्यापासून वेळीच जर दूर झालो तर आपण आपला होणारं पतन किंवा आपल्या होणारं अधपतन आपण दूर करू शकतो. आपल्याला चार गोष्टी ज्या आनंदाच्या चांगल्या ऐकायला मिळणार आहेत, बुद्धिवर्धक ज्ञानवर्धक गोष्टी आपल्याला ऐकायला मिळणार आहेत, तर यांच्यासोबत जर आपण राहिलो तर आपण मात्र अशा गोष्टी नाही लवकर ऐकू शकत किंवा ऐकून नाही घेऊ शकत. कारण हे लोक आपल्यासोबत राहून देखील त्यांचा प्रभाव पाडण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळं वेळीच आयुष्यामध्ये आणि ह्या कलियुगामध्ये दुर्जन लोक ओळखावेत आणि त्यांच्यापासून दूर जाण्यामध्येच आपला शहाणपणा असतो. जय जय रामकृष्ण हरी. काही लोक.